नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या लोकसभेच्या निवडणुका लागत आहे. अशातच लोकसभेत निवडणूक लागत असताना वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार रामदासजी तडस यांना तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी तिकीट भेटलेली आहे. आज तिचे ते आपल्यासोबत आहे. प्रथम तुमचं साहेब एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रात स्वागत आहे. नेमकं काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाने माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास टाकून मला उमेदवारी दिली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाने जे या भागात काम केलं, या देशात काम केलं, ते जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम मी केलं. एक सर्वसाधारण जनतेचा उमेदवार म्हणून मी सातत्याने दहा वर्षाच्या माध्यम दहा वर्षात हे घरापर्यंत जाऊन केंद्र सरकारच्या योजना आहे त्या पोहोचण्याचं काम केलं आणि म्हणूनच माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे कामं झाले.
अनेक साहेब किती म्हणजे किती जसे माझ म्हणजे जसे आमदार प्रतापदादा अडसड यांनी एका दीड वर्षात अनेक कोटी रुपयाच्या वर निधी आणला. आपण दहा वर्षात किती रुपयाचा निधी आणला?
मला वाटते माझ्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये दहा हजार कोटीच्या वर निधी या ठिकाणी आला. एक नॅशनल हायवे रोड होता माझ्या मतदारसंघात, सोळा नॅशनल हायवे रोड झाले. या ठिकाणी वर्धा नांदेड जे दोन हजार नऊ पासून रखडत पडली होती, ते वर्धा नांदेड पहिला टप्पा चालू झाला. जो तीस वर्षापासून जे रेल्वे स्टेशनची मागणी होती रिद्धपूरला, त्याचं भूमिपूजन केलं. तिसऱ्या लाईनचं उद्घाटन झालं. रेल्वे स्टेशन हे सुसज्ज झाले आणि अनेक कामं विकासाची या ठिकाणी झाली. माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ दहा हजार कोटीच्या वर काम या ठिकाणी झाले या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये.
आणि नेमकं धामणगाव विधानसभा क्षेत्रामधील CHANDUR रेल्वेमध्ये एकंदरीत तुम्ही दहा वर्ष निवडून दहा वर्ष तुम्ही लोकसभा म्हणजे दहा कंटिन्यू दोन टर्म तुम्ही जिंकले तुम्ही आणि दहा वर्षात तुम्ही CHANDUR रेल्वे शहरासाठी काय केलं?
जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना चालू केली आपण या ठिकाणी. जनतेला पाणी मिळत नव्हते ते पाणी मिळालं. रेल्वे स्टेशनचा जो पूल आहे त्या पुलाचं काम जवळजवळ नव्वद टक्के झालं, ते काम होऊन जाईल. ज्या रेल्वेच्या कोविडमध्ये गाड्या थांबल्या होत्या त्या आपण सुरुवात केल्या आणि जे काही रोड होते त्या रोडला सुसज्ज करण्याचं काम केलं. पुढचा टप्पा आमचा हा राहील की नांदगाव खंडेश्वर आणि CHANDUR railway G M I D C sanction झाली होती त्या एम I D सीमध्ये एक दोन कारखाने आले. जसं आता मी परवाच्या दिवशी गडकरी साहेबांनी उद्घाटन केलं, सिन्नीला लॉजिस्टिक पार्कचं उद्घाटन केलं, एक लाख विद्यार्थी त्या ठिकाणी कामाला लागला. तर हे जर एक दोन कारखाने या ठिकाणी झाले त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तर एक हजारो लोकांना या ठिकाणी काम मिळेल आणि त्याच्यासाठी पुढच्या तिसऱ्या टर्ममध्ये मी जाणून प्रयत्न करणार आहे.
आणि विशेषतः म्हणजे श- शहरामध्ये जे चांदूर रेल्वे शहरमध्ये वर्धा लोकसभामध्ये चांदूर रेल्वे शहर येते, विशेषतः या शहरातील नागरिकांची अक्षरशः एक नाराजी व्यक्त केली आहे तुमच्याबद्दल, का शहरामध्ये विकास नाही म्हणून अनेक एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीचा फोन येऊन साहेबांना तुम्ही कळवा असं सांगितले आहे. तुम्ही जनतेला आणि आमच्या एम बी न्यूजच्या दर्शकांना काय उत्तर द्याल?
कसं राहते, खासदाराचं काम हे अलग राहते. खासदाराचं काम नॅशनल रोड असो, रेल्वेचे पूल असो, अंडरपास पूल असो, एन एच एचे कामं असो, हे खासदाराचं काम राहते. कारण आम्हाला सहा मतदारसंघ या पाच वर्षाच्या काळात साडेबारा कोटी रुपये मिळाले, म्हणजे एका गावाला एक लाखही येत नाही ही परिस्थिती, बावीसशे गावं आहे. म्हणून महाराष्ट्र सरकार जे आमचे आमदार आहेत प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून एक ते दीड करोड रुपयाचं म्हणजे शंभर करोड रुपयाच्या वर एक हजार करोडचं काम या ठिकाणी झालं आहे. आमचं सर्व काम हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो.
नाही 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 हे जे काम केलेलं आहे हे विद्यमान आमदार विद्यमान आमदार प्रताप अडसड यांनी केलेलं आहे. तुम्ही शहरासाठी काय केलेलं आहे?
ऐकून घ्या, खासदाराचं काम हे नाली बनवायचं नसते, खासदाराचं काम राहते उद्योग आणि नॅशनल रोड करणे, हा हा ठीक आहे.
मान्य आहे, खासदाराचं काम उद्योग आणणे, बरोबर, एम I D C आणणे, पण तेही सुद्धा या धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये
आपण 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 थोडंसं समजून घ्यायला पाहिजे, कारण आपण खासदाराला नालीचं काम सांगितलं तर ते शक्य होत नाही.
नाही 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 नालेबद्दल नाही.
हा किंवा
बघा, शहरा धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये रोजगार प्राप्त नाही आहे आणि धामणगावमध्ये चांदूर रेल्वे आणि नांदगाव पूर्णपणे मागासलेले आहे. धामणगाव तरी काहीतरी व्यवस्थित आणि योग्यरित्या सुशोभित झालेलं आहे, पण धामणगाव, नांदगाव आणि चांदूरबद्दल तुम्ही तुमची पुढची भूमिका काय राहील?
पण येणार येणाऱ्या आपले दोन इथे या ठिकाणी एम आय डी सीचे जमिनी घेतल्या आहे, एक नांदगाव खंडेश्वर आणि चांदूर रेल्वे. येणाऱ्या काळात जरूर तिथं आम्ही कारखाना आणीन, कारण माझं तिसरं टर्म राहील आणि तिसरी टर्म राहिल्यानंतर त्या ठिकाणी जास्ताचा रोड नाल्याचे भरपूर कामं झाले, काही मोठं काम नाही आहे. आता खरं रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टीने मी काम करणार आहे.
बघा, रोड नाल्या बांधून हा विकास होतो, बरोबर आहे, पण जो वैयक्तिक विकास जो आज रोजगार पाहिजे, अनेक पिढी शिकून, आणि त्याचाच माझ्याबद्दल आहे का तुम्ही आमच्या दर्शकांना काय सांगाल रोजगाराबद्दल?
मी मी तेच सांगून राहिलो वारंवार, मी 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 तेच सांगणार आहे की जे दोन एम आय डी सी आहे, नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, ह्या दोन्ही एम आय डी सीमध्ये येणाऱ्या काळात आपण प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करू. जसं Deoli M I D C आहे, गेल्या पन्नास वर्षापासून होती, पण तिथे एक दोन कारखाने आपण या ठिकाणी आणले आहेत, तसंच या ठिकाणी सुद्धा आणू, हे आम्ही तुम्हाला शब्द देतो, मी शब्द देतो.
आणि येणारी जे निवडणूक आहे, राष्ट्रवादी जशी शरद पवार गट ते तर्फे वर्धा येथील समीर देशमुख तुतारी या शरद पवार गटात उभं राहणार आहे आणि याबद्दल ते तीनशे तीन डाव त्यांनी तिकीट मारले असता त्यांनी नाकारली, पण या अवस्थेत म्हणजे ते आम्हाला मला तिकीट भेटते त्यांनी थेट सांगितलं होतं. आणि काय सांगू शकाल तुम्ही समजा?
समीर देशमुख हे वर्धा विधान आपलं देवळी विधानसभामध्ये तिसऱ्या नंबरवर चालले गेले. आता ते निवडणूक लढते किंवा नाही लढत मला काही माहीत नाही, पण आज तरी माझा स्पर्धक मला स्पर्धक कोणी नाही आहे. पण निवडणूक हे निवडणूकसारखीच लढली पाहिजे. समोरच्या माणसाला आम्ही कधी कमजोर पकडत नाही आणि या देशाचे प्रधानमंत्री आमचे नेते यांनी सांगितलं की निवडणूक हे निवडणूकसारखी लढली पाहिजे, त्याच धर्तीवर आम्ही निवडणूक लढणार आहे. आणि पुन्हा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ज्या फरकाने निवडून आलो त्याच्यापेक्षा जास्त मताने मी निवडून आलो.
नक्कीच हेच होते वर्धा लोकसभा क्षेत्राचे अ, रामदासजी तडस. यांना सदर तीन तिसऱ्यांदा तिकीट मिळालेली आहे आणि त्यांनी एक जनतेसमोर एक आव्हान सुद्धा केलेले आहे. समजा या यावेळी सुद्धा मी निवडून येणार आणि नांदगाव आणि चांदूर रेल्वेमध्ये एक मोठी एम I D C उभारून रोजगार सुद्धा देणार, हे सुद्धा त्यांनी त्यांच्या शब्दातून व्यक्त केलेले आहे. तर बघत राहा एम बी न्यूज. एम बी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.